Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Groom. ग्रूमचा मराठीत अर्थ वर, नवरा, मुलगा, अश्वरक्षक, मोटदार, घोड्याची काळजी घेणे, विशिष्ट व्यवसायासाठी, कार्यासाठी शिकवून तयार करणे, तालीम देणे, साफ करणे होत आहे. ग्रूमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The groom looks very smart. दुसरा वाक्य आहे, Do you know that monkeys groom each other? तिसरा वाक्य आहे, The bride and groom arrived on horseback. चौथा वाक्य आहे, Help me to groom the horses for the show tonight. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.